आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
बसवलंय, नाहीतर आम्ही झक मारायला शाळू पेरून बसलो असतो.
बरोबर.
तुम्हाला आम्ही ही कांडकं पुरून आम्ही कशाला ऊस पुरला असतो हो? आम्ही शाळू पेरून गप बसलो असतो. आम्हाला पूर्वसंमती दिली, आम्ही ऐंशी ऐंशी हजार रुपयाचे ठिबक पसरवले आणि आमचं शासनाने पैसे अडकवलेत. आणि आता कृषी मंत्र्याला करोना येईना, तो बसला हॉस्पिटलमध्ये, आम्ही बसले कांडक्या पुरून.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. ठिबक सिंचन थकीत अनुदान मिळालंच पाहिजे. ठिबक सिंचन थकीत अनुदान मिळालंच पाहिजे. ठिबक सिंचन थकीत अनुदान मिळालंच पाहिजे.
सध्याच्या शासनाने शेतकऱ्यांना लुटायचे ठरवले आहे. शासनाने ठिबक सिंचन व तुषार सिंचनवर अनुदान देऊ असं सांगून अनुदान न दिल्याने संतप्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आंदोलन केलं. अनुदान द्यायचे नसेल तर आम्ही शाळू पेरून गप्प बसलो असतो ना, असा सवाल शेतकऱ्यांनी केला. शासनाने मागेल त्याला ठिबक अशी जाहिरात केली होती. या शासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी अनुदान लगेच मिळेल या आशेने ठिबक व तुषार सिंचन घेतले. तसेच शासनाने पूर्वसंमती देऊनही अनुदान मिळालं नाही. मात्र उलट शेतकऱ्यांनी पैसे भरण्यासाठी कर्ज काढून हात उसने घेऊन पैसे भरले. त्यामुळे आता शेतकऱ्यांना अडचण निर्माण होत आहे. जर तुम्हाला अनुदान द्यायचेच नव्हते तर कशासाठी ही जाहिरातबाजी केली, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी केला. संतप्त शेतकऱ्यांनी सरकारच्या या धोरणाचा जाहीर निषेध नोंदवत अनुदान आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे अशा घोषणा दिल्या. लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. यावेळी शेतकरी उमेश लिमये, महेश खराडे, बजरंग पाटील, नारायण पल्ले, बाबुराव जाधव, दादा पाटील, बाळासाहेब माने, माणिक पवार, संजय चौगले, संदीप चौधरी, दीपक पाटील, महेश स्वामी आदी प्रमुख शेतकऱ्यांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
माझं नाव महेश दयानंद हिरेमठ वाड. एक वर्ष झालं ठिबक करून, सरकारनं अजून आम्हाला कुठल्याही पद्धतीनं अनुदान दिलेलं नाही.
हां.
पावसाचा असं आहे, रानात तर पाणी जास्त झालंय, वरनं आम्हाला पैसे नाहीत, पोरं शिकणार आहेत, पोरांची फी भरायला पैसे नाहीत आमच्याकडे. अनुदान आम्ही कर्ज काढून दिले, अनुदानाचे पैसे आम्हाला मिळायला तयार नाही. आम्ही आपलं दुकानदाराला विचारतोय, दुकानदारामध्ये सबसिडीवर येणार आहे, म्हणून त्या संदर्भात आम्ही हा मोर्चा काढला आहे. आणि त्वरित लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यावा आणि आम्हाला आमची जे सबसिडीचे पैसे आहेत आमच्या खात्यावरती मिळावं आणि जे राहिलेलं आमचं जे काम आहे त्या मिळालेले पैसे आमचं होऊन जाईल, एवढीच आमची आशा आहे सरकारकडे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नमस्कार, माझं नाव सयाजी मोहन पाटील. गेले एक वर्ष झालं आमचे ठिबक करून अनुदानसाठी आमचे जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये शासनाकडे अडकलेले आहेत आणि हे फक्त बाकीच्या घोषणा योजनांच्या घोषणा करतात आणि ऐंशी टक्के ठिबकला जी सबसिडी आहे ती अजूनपर्यंत त्यांनी काही दिलेली नाही. आणि शेतकऱ्यांच्या वतीने जे ठिबक ज्यांना स हे आहेत अनुदान भेटणार आहे ते लवकरात लवकर भेटावं आणि शेतकऱ्यांची चारी बाजूने पिळवणूक चालू आहे, त्या हिशोबानं सरकारनं लवकरात लवकर अ, ठिबकची योजना सबसिडी ही जमा केली पाहिजे.